आपण बँकेत जातो अकाउंट ओपन करायला, लोन घ्यायला, इन्व्हेस्टमेंट रिलेटेड काही डिस्कस करायला किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे किंवा डीमॅट अकाउंट ओपन करायचं आहे किंवा एखादं होम लोन घ्यायचं आहे, पर्सनल लोन घ्यायचं आहे, अशा अनेक गोष्टींसाठी आपण जातो कुठे माहिती आहे? बँकेत. तुम्ही सुद्धा तिथेच जाता, राईट? पण अशा खूप साऱ्या गोष्टी असतात जे बँक आपल्याला सांगत नाही किंवा बँकेतील एम्प्लॉई आपल्याला माहिती करून देत नाही किंवा आपल्याला म्हणजे एक्सप्लेन करत नाही. त्या हिडन गोष्टी असतात. अशा कोणत्या हिडन MoneyHacks आहे ज्या बँक आपल्याला सांगत नाही किंवा bank don't want you to know, त्या या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप पॉवरफुल ठरणार आहे. व्हिडिओ तुम्हाला म्हणून शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत hidden money hack which bank don't want you to know. So video तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Pritam Patil, financial freedom wealth mindset coach आणि आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा best selling Amazon author. Without delay directly straight forward आपण व्हिडिओमध्ये जातोय. व्हिडिओचं टायटल तुम्ही बघितलंच असेल, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या बँक आपल्याला सांगत नाही किंवा आपल्याला माहिती नसतात आणि त्यामुळे आपलं खूप सारं नुकसान होतं. स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करणार आहोत. Hack number 1, avoiding minimum balance fee. कित्येकदा आपल्याला मिनिमम बॅलन्स अकाउंटमध्ये, सेव्हिंग अकाउंटमध्ये मेंटेन न केल्यामुळे खूप सारे चार्जेस लागतात. ज्यावेळेस अकाउंट ओपन करता त्यावेळेस बँक तुम्हाला सांगेल नाही सांगेल, बट तुम्ही सुद्धा विचारू शकता. सेव्हिंग अकाउंट हे झिरो बॅलन्स अकाउंट सुद्धा तुमच्याकडे राहू शकतं. बँक तुम्हाला झिरो बॅलन्स अकाउंट किंवा बॅलन्स मेंटेन करणारं अकाउंट सुद्धा देऊ शकतं. तर तुम्हाला जर बॅलन्स मेंटेन करणारं 10,000 20,000 जे काही तुम्हाला सांगितलं असेल ते जर अकाउंट दिलं असेल आणि तुम्ही जर त्याच्यामध्ये बॅलन्स ठेवणार नाही तर तुम्हाला फी नक्कीच लागेल, चार्जेस नक्कीच लागेल. जर तुम्हाला बॅलन्स नाही ठेवायचा आहे तर बँकेसोबत विचारा आधी की बाबा मला बॅलन्स ठेवायचा नाहीये, झिरो बॅलन्स अकाउंट दे. तर झिरो बॅलन्स अकाउंट असेल तर त्याच्यात चार्जेस लागणार नाही. त्यासोबत ज्यावेळेस अकाउंट ओपन करता त्यामध्ये काय काय फीचर्स आहे, एटीएम कार्डचा ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज आहे का, दुसरे काही इंटरनॅशनल नॅशनल डोमेस्टिक ट्रान्झॅक्शन केल्यानंतर काही चार्जेस लागणार आहे का, हे तुम्हाला विचारावं लागेल. बँक सगळ्याच गोष्टी आपल्याला सांगेल असं नाही आहे, बट आपल्याला सुद्धा ह्या गोष्टी अवेअर असणं, शिकणं, माहिती करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून बँक आपल्याला जरी नाही सांगितलं तर आपण विचारू शकेल. Hack number 2, getting the best interest rate. Best interest rate हा तुमच्या सिबिल स्कोअरवर डिपेंड असतो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. FD/RD मध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट करताय त्याचा नाही म्हणत आहे मी, तुम्ही जे काही लोन घेताय त्याचा सिबिल स्कोअर वर तुमच्या डिपेंड असतो. आता तुमचा सिबिल स्कोअर जर चांगला असेल तर तुम्हाला best to best interest rate bank provide करेल. तर बँकेसोबत तुम्ही निगोशिएट करू शकता की बघा माझा सिबिल स्कोअर चांगला आहे, 750 775, मला best to best interest rate मिळावा, त्यात काही डाऊट नाहीये. त्याचसोबत तुम्ही जर लोन घ्यायला चाललाय तर एकाच बँकेकडून न घेता एक दोन बँकेसोबत डिस्कस करा की बघा माझा एवढा एवढा सिबिल स्कोअर आहे, मला किती रेट ऑफ इंटरेस्टने मिळू शकतं. तर you can discuss.
एफडीचा रेट सुद्धा तुम्ही कम्पेअर करू शकता, या बँकेचा किती आहे, या बँकेचा किती आहे. 50 पैशांनी किंवा 1 रुपयानी कमी जास्त असेल तर तेवढाच आपला बेनिफिट होऊ शकतो, right? So best interest rate तुम्हाला मिळावा असं वाटत असेल तर मी सांगितलेल्या ट्रिक अँड टेक्निक फॉलो करा. आणि सिबिल स्कोअर हा अतिशय महत्वाचा असतो, त्यात काही डाऊट नाहीये. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायला आवडेल, असे काही ऍप्स असतात, जसं की मी लास्ट मंथमध्ये एक होम लोन घ्यायला गेलो बँकेत, HDFC बँकेत. त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं तुम्ही एक ऍप काय करा, डाउनलोड करा, पेज ॲप म्हणून त्या ऍपचं नाव आहे. HDFC बँकेत होम लोन घ्यायला गेलो त्यावेळेस आणि पेज ॲप ओपन केलं तर ते मी जस्ट तुम्ही म्हणे ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यासोबत माझा करीबन 25-30 पैशांनी रेट ऑफ इंटरेस्ट त्यांनी कमी केला होम लोन मधला. सो अतिशय उत्तम आहे अशा गोष्टी ज्या तुम्ही कोऑर्डिनेट करत चला बँकेवाल्यांसोबत आणि त्यांना विचारत चला, जेणेकरून आपल्याला असे बेनिफिट्स मिळतील, right? Hack number 3, avoiding hidden charges. आता लोन घ्यायला जात असाल ना किंवा अकाउंट ओपन करताय किंवा इन्व्हेस्टमेंट करतायत, अशा खूप सारे हिडन चार्जेस असतात. मी तुम्हाला सांगतो, इन्शुरन्स तुम्ही घ्यायला जाता तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे, आता युलिप पॉलिसी तुम्ही घ्यायला गेला, युनिट लिंक पॉलिसी, याच्यामध्ये मोर्टॅलिटी चार्ज, अलोकेशन चार्ज असे खूप सारे चार्जेस असतात जे आपल्याला सांगितले जात नाही. मी unit link policy, insurance investment policy बद्दल बोलतोय. तसेच म्युच्युअल फंडमध्ये सुद्धा वेगळे वेगळे चार्जेस असतात, एक्सपेन्स रेशोज वगैरे वगैरे, जे आपल्याला माहिती नसतात, बट आपण विचारू शकतो, ते लोक सांगतील नाही सांगतील. त्याचसोबत तुम्ही लोन घेता, लोनमध्ये प्रोसेसिंग फीज असते, राईट? त्याचसोबत याच्या व्यतिरिक्त कोणते चार्जेस वगैरे लावले का हे तुम्हाला बघणं गरजेचं आहे. बँक तुम्हाला सांगेल नाही सांगेल, बट तुम्हाला ह्या गोष्टी विचारणं गरजेचं आहे. Hack number 4, using credit card strategy. Credit card जर तुम्ही वापरताय ना तर लक्षात घ्या, क्रेडिट कार्ड वापरण्याची स्ट्रॅटेजी पहिले समजून घ्या. जसं की क्रेडिट कार्ड जर तुम्ही घेतलंय तर हे पहिले डिसाईड करा की मी मिनिमम अमाऊंट पे करून जगणार नाही. जे काही माझ्या क्रेडिट कार्डची ड्यू अमाऊंट असेल ते मी पूर्ण पे करेल. कारण की जर तुम्ही मिनिमम अमाऊंट पे करत बसला ना तर तुम्हाला रिमेनिंग अमाऊंटवर खूप मोठा इंटरेस्ट लागत जाणार. 36%च्या करीबन इंटरेस्ट लागतो. तर हे बँकेसोबत डिस्कस, बँक तुम्हाला हे ज्या वेळेस घेता त्यावेळेस सांगणार नाही, बट मी तुम्हाला सांगतोय बर्बाद होतात, बर्बाद होतात कित्येक जण क्रेडिट कार्डचं फक्त मिनिमम अमाऊंट पे करून. अँड I don't want की तुम्ही सुद्धा बर्बाद व्हावेत. तुम्हाला जर बर्बाद नाही व्हायचं या क्रेडिट कार्डच्या चक्रात, मिनिमम अमाऊंट ड्यू पे करू नका. पूर्ण अमाऊंट जे काही तुम्ही वापरताय ते पे करा. जे काही 45 52 दिवसाचा, 55 दिवसाचा जो काही तुम्हाला स्टॅट दिला आहे क्रेडिट कार्ड कंपन्यांनी, तेवढ्या दिवसात पे करा. दुसरी गोष्ट, वापरताय तर रिवॉर्ड पॉईंट अंडरस्टँड करून घ्या की किती रिवॉर्ड पॉईंटला किती रुपये कॅशबॅक मिळतं, काय मिळतं. क्रेडिट कार्ड घेतानाच विचार करा कोणत्या कोणत्या जे काही आपण वस्तू घेऊ किंवा कोणत्या गोष्टी घेऊ, कुठे कुठे मला किती पर्सेंट डिस्काउंट मिळू शकतं, या गोष्टी अंडरस्टँड करूनच क्रेडिट कार्डला वापरा. क्रेडिट कार्डचा वापर करता येत नसेल तर मी सांगेल वापरूच नका, घेऊच नका. खूप मोठा शत्रू आहे माणसाचा. बट जर वापरता येतील, मी वापरतो कारण की मला वापरता येतं, राईट? सो वापरता येत असेल तर नक्की घ्या, त्यात काही डाऊट नाहीये.
Hack number 5, taking tax advantages benefit. खूप साऱ्या बँकेमध्ये ज्यावेळेस आपण जातो, त्यावेळेस आपण म्हणतो, अंडर सेक्शन 80C मध्ये मला टॅक्स वाचवायचा आहे, टॅक्स बेनिफिट घ्यायचा आहे. त्यावेळेस आपल्याला इन्शुरन्स पॉलिसी हातामध्ये थांबून देते की अंडर सेक्शन 80C मध्ये तुम्हाला 1.5 लाखापर्यंत टॅक्स बेनिफिट मिळणार. पण ऑलरेडी बघायला गेलात ना, तर तुमचा टॅक्स ब्रॅकेट फुल झालेला असतो 80Cचा. का? कारण की PPF तुमच्याकडे असतं, सुकन्या समृद्धी असू शकतं, तुमच्याकडे काही इन्शुरन्स पॉलिसीज असू शकतात, होम लोन असेल तर होम लोनचा प्रिन्सिपल सुद्धा अंडर सेक्शन 80C मध्ये कन्सिडर होतो. तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. बँक सांगेल नाही सांगेल, आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून नेक्स्ट अजून पॉलिसी घेण्यामध्ये काही फायद्याची गोष्ट नाहीये. तसंच तुम्हाला जो इंटरेस्ट जातो होम लोन मध्ये, तो सुद्धा 24B मध्ये तुम्हाला दाखवता येतो, तिथं सुद्धा टॅक्स बेनिफिट मिळतो. त्याचसोबत तुमचा मेडिकल हेल्थ इन्शुरन्स तुम्हाला दाखवता येतो 80D मध्ये. तर असे खूप सारे सेक्शन्स असतात, याबद्दल आपण अवेअर असणं गरजेचं आहे. बँक आपल्याला किंवा बँकेतील एम्प्लॉई आपल्याला सांगेल नाही सांगेल याची काही गॅरंटी नाहीये. सो आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासोबत hack number 6, avoiding financial scam. आज मार्केटमध्ये खूप सारे स्कॅम सुरू आहे, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. तुम्हाला कॉल येणार, म्हणणार हा OTP द्या, तुमचा असा असा लकी ड्रॉ लागलेला आहे किंवा तुम्हाला असं असं गिफ्ट मिळणार आहे. द्यायचा नाही. जेपर्यंत तुम्हाला कळत नाही की बाबा हे नक्की विश्वासू गोष्ट आहे, तेपर्यंत काहीच करायचं नाही. कोणत्याही नंबरवरून मेसेज येऊ किंवा कोणत्याही नंबरवरून कॉल येऊ, लगेच डिटेल देऊन मोकळं व्हायचं नाही. आणि पहिली गोष्ट तर कोणती लिंक आल्यानंतर त्यावर डिटेल भरून OTP वगैरे टाकायचं नाही. खूप सारे स्कॅम सुरू आहे, खूप सारे फ्रॉड सुरू आहे आणि खूप साऱ्या लोकांचा लाखो करोड रुपयाचं नुकसान सुद्धा होऊन राहिलेलं आहे. I don't want की तुमच्यासोबत हे व्हावं, म्हणून अशा स्कॅम्स पासून काय राहा, एकदम सेफ राहा. सो अतिशय इम्पॉर्टंट महत्वाचे 6 हॅक्स आपण या व्हिडिओमध्ये बघितलेत. I hope तुम्हाला क्लिअरिटी आली असेल आणि असेच खूप सारे हॅक्स तुम्हाला सुद्धा माहिती असेल, तुमच्यासोबत झालं असेल किंवा कोणत्याही प्रकारचा स्कॅम किंवा कोणत्याही प्रकारचे चार्जेस बँकेने लावले असेल, कोणत्या इन्शुरन्स कंपनीने तुमच्यावर चार्जेस लावले असतील, तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून अजून मला त्यावर सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवता येईल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्यापर्यंत न ठेवता तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारे चांगले व्हिडिओज तुम्हाला मिळत राहावे असं वाटतंय तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि फ्री ऑफ कॉस्ट आहे, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचं माझं नोटिफिकेशन येईल. Bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Signing off, Pritam Patil. Jai Maharashtra. Thank you so much.